नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav G F X नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे प्रथम पुण्यस्मरणची आकर्षक अशी free banner P L P file, ज्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही जर पीसीमध्ये एडिटिंग करत असाल तर या बॅनर डिझाईनमध्ये सर्व मटेरियल व एलिमेंटसुद्धा तुम्हाला एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही P L P file व मटेरियल अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवर प्रथम पुण्यस्मरणचे बॅनर पी एल पी फाईलचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर या व्हिडिओनंतर नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला चॅनलवर येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. मी याच प्रकारचे आकर्षक बॅनर पी एल पी फाईलचे व्हिडिओज घेऊन येत असतो. या चॅनलवरील नवीन व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी आपलं टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन व्हा. तिथे मी या चॅनलचे सर्व अपडेट्स टाकत असतो. त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे. यासाठी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये तर इथे मी P L P file open करून ठेवलेली आहे. तर आपण या पी एल पी फाईलमध्ये सर्वप्रथम ॲड केलं आहे बॅकग्राऊंड, एकदम सिम्पल आणि एच डी क्वालिटीचा असं बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपण ॲड केलं आहे तोरण. आता हे तोरण मी छोटे छोट्या तुकड्यांमध्ये तीन स्टेपमध्ये ॲड केलं आहे, हे बघू शकता. तर इथे मी हे तुम्हाला एकाच स्टेपमध्ये देऊन टाकेन आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये. त्यानंतर आपण ॲड केलं आहे ही एक पट्टी, ओपॅसिटी कमी केली आहे तिची. त्यानंतर आपण हा लाईट इफेक्ट, त्यावर हे फुलाचं काही एलिमेंट्स आणि ज्यांचे पुण्यस्मरण आहे त्यांचा फोटो हे बघू शकता. हे तुम्ही इथं चेंज करू शकता सर्व काही. त्यानंतर त्याच्यावरती आपण एक फ्रेम दिली आहे. हे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यामध्ये दिले आहे सगळं. त्यानंतर आपण वरती एक हे वाक्य घेतलं आहे प्रथम पुण्यस्मरणचं, हे तुम्ही गुगलवरून घेऊ शकता, तुम्हाला चेंज करायचं चेंज करू शकता तुम्ही. त्याला आपण ॲड केलं आहे ही बॉर्डर. त्यानंतर ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्यांचं नाव. आता हे जे नाव मी ॲड केलं आहे, आता याला मी A M S font apply केलेला आहे. आता हे जर तुम्हाला चेंज करायचं असेल, तुम्हाला समजा दुसरं काही नाव टाकायचं असेल तर तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे यासाठी, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्हाला त्या ॲपमधून चेंज करावं लागेल, तिथं तिथून कॉपी करून इथं तुम्हाला पेस्ट करावं लागेल. तर हे नाव चेंज होईल. असं तुम्ही डायरेक्ट जर टाकशाल तर ते नाव चेंज होणार नाही. त्यानंतर आपण खाली ॲड केलं आहे अजून काही टेक्स्ट आणि इथं आपलं मेन टेक्स्ट प्रथम पुण्यस्मरणचं. आता यालासुद्धा मी A M S font apply केलेला आहे. तुम्हाला जर याचं प्रथम पुण्यस्मरण किंवा द्वितीय पुण्यस्मरण हे करायचं असेल तर तुम्हाला परत त्या ॲप्लिकेशनमध्ये जावं लागणार आहे व तिथून तुम्हाला कॉपी करून ते तुम्हाला पेस्ट करावं लागणार आहे जे काही टेक्स्ट तुमचं आहे ते, तर ते चेंज होणार आहे. त्यानंतर खाली वार, वेळ, खाली शोकाकुल, जर तुम्हाला काही नातेवाईकांचे नाव टाकायचे असेल तर तुम्ही इथे चेंज करून टाकू शकता. त्यानंतर खाली आपलं स्थळ, तुमच्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा जे काही असेल ते. तर आपण इथे ॲड केलं आहे व्हाईट बॅकग्राऊंड. इथं आपण याला टेक्स्चर लावलेला आहे, तुम्हाला दाखवून देतो मी, हे बघू शकता. तुम्हाला हवं तर हे टेक्स्चर तुम्ही डिलीट करू शकतात किंवा आहे तसं राहून देऊ शकता. त्यानंतर परत आपण त्यावर ॲड केलं आहे एक या कलरची पट्टी, हे बघू शकता. त्यानंतर कीर्तनकार, कीर्तनकाराच्या नावाला आपण टेक्स्ट बॅकग्राऊंड दिलेला आहे. त्यानंतर कीर्तनकाराचा फोटो, कीर्तनची जी वेळ असणार आहे ती वेळ तुम्हाला इथे टाकायची आहे. कीर्तनकारचे नाव हे बघू शकता. त्याला सर्वांना मी आपले सिंपल फॉन्ट्स लावलेला आहे. त्यानंतर हे काही एलिमेंट्स तरी बघू शकता, आपली या क्वालिटी डिझाईन तयार झालेली आहे. डिझाईनची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे एकदम आकर्षक अशी पुण्यतिथीची एकदम सिंपल आणि क्लीन डिझाईन आपल्या तयार झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या पी एल पी फाईलला नऊ अंकी पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला ही P L P file extract करायला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.